ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सरकारकडून एसआयटी ईडी लावून अन्याय, ईश्वरपूर येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं सरकारचा निषेध. ईश्वरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं सरकारचा निषेध केला. शेतकरी आत्महत्या करतोय, लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे. तसेच मराठा आरक्षण संदर्भात सुरू असलेला लढा या अनुषंगाने सरकारने एसआयटी ईडी हे शस्त्र वापरून लोकांच्यावर अन्याय करण्याचं काम सुरू केलेलं आहे. याचा निषेध म्हणून ईश्वरपूर येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं सरकारचा निषेध करण्यात आला.
जो नेता पुढारी लाखो कोट्यवधींची माया गोळा करतो त्यांच्यावर सरकारने एसआयटी लावावी. तसेच आरक्षणासाठी वीर मराठा यांनी प्राणत्याग केले याची जाणीव सरकारला नसल्याने सरकार मूळ धोरण सोडून हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे. यावेळी स्वप्नजित पाटील, तानाजी पाटील, महेश माने, पांडुरंग पाटील, कविता कुंभार, सतीश कांबळे, काका माने, लालासाहेब यादव व समस्त मतदार जागरूक नागरिक उपस्थित होते.
शेतकऱ्याचा आत्महत्याचा प्रश्न असतो. ह्या ह्या संदर्भात जी मंत्री लोक घोटाळा करतात, जी लाखो करोडी प्रॉपर्टी निर्माण करतात, यांच्या यांच्याबद्दल तुम्ही कोणत्याही प्रकारची एस आय टी लावत नाही. हे संविधानामध्ये चालते का आपल्या? यासाठी सरकारनं एस आय टी हे सर्व लोकांना तुम्ही लागू केली पाहिजे. एकट्या सामान्य सर्वसामान्य जो माणूस आहे मराठा समाजासाठी लढणारा, त्या मागा तुम्ही एस आय टी लावून ही अतिशय दु-, दुर्दैवी गोष्ट अशी आहे. सर्व समाजाच्या वतीने आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.